नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रचाराचा शुभारंभ. प्रभाग क्रमांक 1 मधून भाजपच्या उमेदवारांनी प्रचाराचा शुभारंभ म्हाडा वसाहतीतील गार्डनमधील गणेश मंदिरात श्रीफळ वाढून प्रचाराला सुरुवात केली. यावेळी नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ प्रीतम पाटील, प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार सिद्धेश बाटे, कलावती पाटील यांच्याबरोबर भाजप समर्थक उपस्थित होते. त्यानंतर म्हाडा वसाहतीमध्ये डोअर टू डोअर जाऊन पॅम्पलेट देऊन तीनही उमेदवारांनी प्रचार केला. यावेळी म्हाडा वसाहतीतून मतदारांच्या मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत होता. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.